नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे मकर संक्रांतीसाठी स्पेशल असे लाडू. तर बघा, त्यासाठी मी घेतले साहित्य. मी घेतले अर्धा किलो बिना पॉलिशचे तीळ म्हणजे साधे तीळ. व त्यासाठी घेतलं आहे मी, हे घेतले आहे 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो. हे घेतले आहे अर्धा किलो गूळ. हा साधा गूळ आहे, रवाळ असा गूळ आहे, मस्त असा गूळ आहे. हे बघा, छान असा गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही घेतलाय मी. आणि त्यासाठी घेतले मी 1 पाव किलो शेंगदाणे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, आपण गॅस पेटवून घेऊया. मी ठेवली आहे गॅसवर कढई. यात टाकणार आपण 1 पाव किलो शेंगदाणे. मंद आचेवर आपल्याला भाजायची आहे. गॅसचा पावर आपल्याला कमी करायचा आहे. त्याला मंद आचेवर होऊ देऊया. हे बघा, आपले शेंगदाणे छान चटचटायला लागले आहेत थोडे थोडे. याला साधारण 4 ते 5 मिनिटं लागतात भाजायला. तुमच्याकडे मकर संक्रांतीला तिळगुळ आणि शेंगदाणे याचे लाडू करतात का हे मला नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा. माझा व्हिडिओ आपण कुठून बघतायत हे पण मला कळवा कॉमेंटद्वारे. व माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. हे बघा, आपले शेंगदाणे छान होत आले, मस्त असा कलर येतोय. बिलकुल आपण पारंपरिक पद्धतीने बनवायचे आहे आपले लाडू. तर हे बघा, आपले शेंगदाणे छान झाले. हे बघा, चला आपण याला एका ताटात काढून घेऊया. पूर्ण शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे बघा, आता आपल्याला त्यात तीळ भाजून घ्यायचे आहे. बघा, आपली कढई गरम असल्या कारणाने पटापट असे तळतळायला लागले. आपले तीळ 3 ते 4 मिनिटात भाजणे होऊन जाईल. जास्त वेळ लागणार नाही, कारण आपली कढई छान तापली आहे. व मी गॅसचा पॉवर पण एकदम मंद केला आहे. माझ्या सासूबाई तर उखळात असं तिळगुळ काढायच्या मस्त मुसळ घेऊन. आता उखळ मुसळ तर राहिलेच नाही, पण खलबत्त्यात मात्र फार छान चव लागते. मी खलबत्त्यात याला काढणार आहे. छान असे तीळ आपले भाजून झाले, मस्त असे फुलले आहेत. पण गॅस बंद करून देऊ. हे बघा, गॅस बंद केली आहे. तर हे बघा, मी घेतला आहे खलबत्ता. त्यात टाकायचे आपल्याला पहिले शेंगदाणे. हे बघा, मी याची साल काढून घेतली आहे. काही साल काढली आहे, काही नाही काढली आहे. तर चला याला आपण मस्त असं खलबत्त्यात काढून घेऊया.
हे बघा किती पटापट असं कांडलं जातंय. याला छान आपण बारीक करून घेऊया. बिलकुल माझ्या सासूच्या पारंपरिक पद्धतीने मी हे तिळगुळाचे लाडू आपण बनवणार आहेत. हे बघा छान असं जाडसर बारीक आपलं शेंगदाणे कुटून झाले. तर चला एका भांड्यात काढून घेऊया. हे बघा मस्त असं झालंय. तर चला याला आपण एका भांड्यात काढून घेऊया. हे बघा आपण एका भांड्यात काढून घेतले. तर चला यात आपण तीळ घेऊया, याला पण आपल्याला कांडायचे आहे. याला आता आपण छान कांडून घेऊया. तर हे बघा आपले तीळ छान कांडून झाले, मस्त असं जाडा भरड झालाय. तर चला यात कांडायचे आपल्याला थोडा थोडा करून गूळ. हे बघा मी टाकत आहे गूळ, याला पण आपल्याला छान कांडायचे आहे. मस्त असा गूळ कांडून घ्यायचा आहे, याच्यात पूर्णतः बारीक करायचा आहे. याप्रमाणे सर्व गूळ कांडून घेऊया. तर हे बघा आपलं छान तीळ आणि गूळ कांडून झालाय आणि मस्त असा लाडू वळला जातोय. हे बघा बघा मस्त असा लाडू वळला जातोय. तर चला याला आपण एका भांड्यात काढून घेऊया व शेंगदाण्यात पण आपण गूळ मिक्स करून घ्या. तर हे बघा छान असं सारण आपलं तयार झालं आहे. तर याला आपण पूर्ण मिक्स करून घेऊया. मी शेंगदाणे पण कुटून घातले यात, त्यात पण गूळ टाकला. तर आपण लाडू वळून घेऊया. छान असे लाडू बांधून घ्यायचे आपल्याला, वळून घ्यायचे. बघा किती लवकर असा वळला जातोय लाडू. दिसायला पण फार सुंदर दिसतो, चवीला पण फार छान आहे. तर हे बघा बघा किती सुंदर दिसतोय आपला लाडू. तर चला या प्रकारे आपण सर्व लाडू वळून घेऊया. पटकन असा लाडू वळला जातो. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. हे बघा किती पटापट असा. चला याप्रमाणे सर्व लाडू आपण वळून घेऊया. हे बघा मस्त असं लाडू तयार झाले. तर हे बघा आपले मस्त असे लाडू तयार झाले आहेत, शेंगदाणे, तीळ आणि गूळ, तिळगुळाचे लाडू. तर बघा किती सुंदर असे लाडू दिसत आहेत. तर चला या मंडळी पारंपरिक पद्धतीने लाडू खायला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.